भाकरीला पीठ काय करून घालावा तुम्हाला? आ?
भात
भात केलाय की कुकर भरून शिना फोडणीचा खावा.
वास तर यायला लागलाय चांगला, पण काय त्या चहा पिवतलाय काय?
हा वास आता करायला लागली बघा. रविवार हाय आज, फराळीचं पण काय नाही, तर म्हणलं जरा गरगरीत चहा करावा आणि प्यावावा.
हम्म
काय करायचं, आज काम लय केलंय वाघानं. नका का मग
वाघ नाही चहा पित, वाघीन पिणार आहे.
मग
आणि वाघानं काम केलं आणि वाघाला काय?
वाघाला भात केलाय की कुकर भरून शिना खावा.
बघा मित्रांनो, तुमच्या ताईच्या उलट्या चोराया बोंबा म्हणल्यागत काम आहे.
हा कशाच्या चोराच्या बोंबा इथे काय आहे तवा.
सकाळपासनं मी सासूबाईनं दोन पोरण मेवणं चारशे मकवान भरून आणलं पेंढ्या बांधून.
म्या काय केलं घरी बसून?
आणि न मका तेवढी पसरली न घरचं गुरं वैरण काडी बघितली, वैरण बी आयती आणून टाकली होती.
मग ती खर्च कसं का असं ना केलं का नाही?
होय, आणि काम लय वाघाने केलंय म्हणून वाघाला तरतरीत चहा करून द्यायचा म्हणते, पण वाघीनच प्यायची आहे, कसं करायचं आता?
हा
होय वाघिणी,
वाघिणीला चांगलं सांभाळलं तर परपंच असतो, ध्यानात ठेवा.
वाघीण घरीच असती, प्रपंच घरीच असतो वाघिणीचा.
हम्म
हा काय झालं?
झालं की देवपूजा नाही तर बारा वाजल्या, मला देवपूजा करायची अजून.
तर मित्रांनो, तुम्हाला आम्ही काल सांगितलं होतं बोरची मोटर काढून दिली या, ते आता जायचंय बघा आणायला, आणून ते जोडायचं आहे तेव्हा आपले पाण्याची रोटेशन लागते.
आ
लय म्हणजे लय हाल झालेत बघा आमच्या या आठ दहा दिवसात.
त्यांचं लय झालं तर माझं नाही तर झालं.
कशाचं हिच हिला बॅरलवर चढा येत नाही त्या दीड हजार लिटरच्या. मग त्यात
आ ते बॅलर आणलंय, त्यातलं पाणी काढा येत नाही, काय करा येत नाही त्याला.
त्याला खाली क्वाकच बसवलं नाही हो. हिला म्हणलं प्लंबर आणून क्वाक बसवून घेऊया, आपली चावी पाणी निघतंय, तर नग म्हणली. आणि काय ती वरनं बादल्या सोडून बी पाणी येईना आणि काय होईना. परवा दिवशी लय अपदा व्हायला लागली, वांकारला वरनं खाली सोडला बॅरल मध्ये.
वांकारला बॅलर मध्ये सोडला, बॅलर मध्ये सोडून ना वांकारला कळशी ना बादलीनं पाणी वर दिलं, तेव्हा गुरासनी पाणी पाजलं रातच्या आठ वाजता. म्हणून काल वैतागानं बघा ती पारदिशी मोटर काढली आणि फिटरला बोलवून शिना ती न्या जावा म्हणलं ह्यांनी. आणि आता फोन आलता की मोटर काय असेल ती जोडलंय, म्हणजे तिथं या, म्हणजे पैसे भरायला. सगळ्यांनी पैसे दिले, जाऊन आता भरायचं तिथं पैसे, मोटर आणायची जोडायची, अजून दोघं तिघं चौघ जण कोण तर बघायची
नाही नाही आता नाही ती माणसं लागत सोडताना मित्रांनो, नाही माणूस लागत, फक्त एक जण सोडू शकतोय.
नाही ते लागत.
पण का काढताना सरळ वर वाढायचे त्यामुळे माणसं लागतील.
पण केबल बांधायचे ना पाईप संग,
त्याला किती एक दोघं तिघं माणसं चिकार झाली.
पण नीट वडून नीट बांधावं लागतंय.
ती मिस्त्री मिस्त्री येणार आहे जोडाय, ती मिस्त्रीच केबल बांधणार, फक्त आपण रस्सी लावायचं आणि रस्सीला पार टाकायची आणि पारनं तिडं हळूहळू जाऊ द्यायचं.
आ अर्धा लिटर दूध घेतलं होतं सकाळी.
म्हशीच मग आम्हाला दिलं नाही, अर्ध्यामधलं तेवढं ठेवलं आणि दाखवते बघा, अर्धा लिटर घेतलं होतं.
लेकरांनी दाद्याला चहा केला, आय हाय आईला चहा केला, माझा दोनदा झाला, आता तिसरी वेळी हाय ही चहा करायची. काय करणार सांगा? अर्धा लिटर दुधाची काय दम आहे? आता कळायला लागली म्हशीच्या दुधाची किंमत. होतं तेव्हा किंमत कळत नाही, नसली की माणसाला किंमत कळते.
तरी पण मित्रांनो अजून कसं बी म्हणलं तर आम्हाला अजून दोन महिने काढावं लागतील.
दोन ते अडीच महिने काढावं लागते तेच.
दोन महिने तर आहेत, दुसऱ्या महिन्यात म्हशी येणार आहे, म्हणजे अजून बारावा आणि पहिला नवीन वर्षातला, ही दोन महिने तर अजून जाणार आहेत.
हम्म जाणार आहे, बरोबर आहे.
जाऊ द्या मित्रांनो, दुधाचं काय दूध चालू होणार आहे, पण माणसाच्या जीवाचा हाल व्हायला लागले. तर हे मकाचं काम आम्हाला अक्षरशः नको वाटायला लागले, जीव नकात आलाय, एवढं मकनं पिडलंय. आणि मकावर मेन म्हणजे हाय ती हसवल, गांधी अंग सुजून बमू तर रातची झोप लागत नाही.
फिरलंय लय अंगाला गांडी येते त्या, ते हसवला ना. तिकडं मोटर चालू करायला पण गेलो नाही, तेवढी मोटर चालू करून द्या, मी दादा धरते जाता.
जाताना आता नाही जात, आम्ही सरळ जातो. तुम्ही दुपारा करा चालून तेवढं घ्या भिजवून.
हे असलं बघा ह्यांचं चालू करून द्या.
नाही आता लय वेळ झाला एकतर.
नाही लय वेळ होत जाऊन शिना चालू करून द्या मला. मी ना खाली ब्या वाटतंय मला, आईचा मुलकाच आहे.
आता काल कशी पळत होती, आज काय झालं?
काल रागाचा तावात होती काल.
मग आता बी तुला रागाला घालवतो, पळत सुट तिकडे.
अजिबात मी रागाला जात नसते आता.
हा
तिथं टकुरीला कांगवा मिळेना माझ्या तुमची कामं करून करून.
कांगवा घरातलं संपलं काय?
कांगवा आहे की पण टायमिंग कुठं आहे त्याला?
मला वाटलं मग टकोरच नाही काय.
रात्री तर आठ वाजता टकुरून नुसता गुता काढला आणि तसंच पुतळा बांधला. आ
काय करायचं मित्रांनो, कामं उरकून घ्यायचे ते अठ्ठावीस तारखेला आहे आमच्या आईचं वरिश्रात. परत आम्हाला त्याच्या नादी लागायचं आहे, बाजार हाट हे आणायचं, घरातलं धुणं पाणी हे, परत दिवस बघ बघत चाललं बघा.
सारवून सुरू सारवून सुरवून बघायला गेलं तर दहा बारा दिवस राहिला असतो.
बारा तर दिवस कुठला, आज सतरा तारीख आहे. सतरा तारीख म्हणलं तर हे तीन आणि ते आठ, अकरा दिवस राहिलं. अकरा दिवसात अजून आम्हाला हे रा मका भरायचे, गंज लावायचे, ते अजून राहिलेले तीन चारशे मकवान आणायचं, ह्यालाच दोन जाते तर दोन दिवस जाते तर.
ती गाडीवरच आणूया, ती गाडीवरच आणूया, ती राहून द्या आता. हा
ते रान रोटरणार आहे हो, जे जे केलंय ती मालक रान रोटरणार आहे, त्यामुळे आपल्याला ते रान रिकाम करणं.
होय, मग ती उभा आहे ती मग पण तोडून आणावं लागेल आता.
मग तीच ते आता आज काहीतरी करून ते तोडून टाकायचं ना उद्या याला आपल्या ह्या कोणाला तर दोन चारशे अजून द्यायचं आणि ते आणायचं बरोबर.
आणावं लागतंय, करावं लागतंय, काय करता.
अहो मित्रांनो, तेवढी वैरण म्हणलं तर आपले गोराला दोन महिने कशी पार पडते. तर दोन महिने म्हणजे आपले लय लाख मोलाचे वैरण आहे ते,
दोन महिन्यांना आपली हाता म्हणजे घरच्या हाताखाली असतो त्याचा आधार होतोय मोठा.
ती वैरण जाते. गेल्या वर्षीच गुरांना वैरण नव्हती, गुरांचं लय हाल झालं, त्यात गुरं दुधाला कमी आली ती आलीच.
घरचं दूध ती घरचं दूध असत.
घरचं नाही हो, एकाच दूध आहे, एकाच ती एकाच असतं म्हणायचं. घरचं होतं तेव्हा काय नसतं दूध आणि वरनं बुकी टाकायची, साखर टाकून कडक मध्ये हाणायचा माल.
खरंच मित्रांनो खोटं नाही, नुसत्या दुधाचा दुधाचा चहा करून पित होती, पण आता जशी मस आटली तसं मला लय आठवायला लागले, लय म्हणजे लय आठवायला लागले, काय बोलून बोलण्याच्या पलीकडे आठवायला लागले.
बोलणे पलीकडे लाटवायला लागलंय, ह्यांना दुधाचं ध्यान व्हायला लागले ना. आम्हाला काम कधी संपतेली ह्याची आठवण यायला लागली, कधी रिलॅक्स होतोय असं वाटायला लागलंय.
जीवन आहे म्हणलं रिलॅक्स असतं बे.
नाही पण लय लय म्हणजे लय आती झालं हो.
आ आती नसतं, त्रास असतो.
बसाय उठाई नाही एवढं काम झालं, बसा उठाई नाही एवढं काम झालं.
तरी सासू सासऱ्यांनी मदत करू लागितली.
होय मेवण्यानं काय नाही बरं का, पण सासूची लय मदत. आज सासूबाईनं सगळ्या पेंड्या गोळा करून वर दिल्या.
आईनं पेंड्या बांधल्या, बांधू पण लागितल्या, गोळा पण करू लागितल्या.
आज सकाळी आल्या बांधू लागायला बी त्यांना. मित्रांनो मकाच्या ताटानं पेंड्या बांधाय नाही, तिने पेंड्या कशाने बांधल्या माहिती आहे?
बादरणीनं काठी घालतानाच पेंड्या बांधल्या, टिलीच पडली नाही.
काटे गवात काढलं टराटर उचलून ते लांबतो ते त्यानंच पेंड्या बांधल्या.
टिलीच पडली नाही, काय नसतंय म्हणले.
आणि परत त्यात धनुरा अजून जी मोठा होता उंच धनुरा, त्या धनुऱ्यानं बी पेंड्या बांधल्या
सुटलं का त्या?
नाही ते.
हुशार आहे ती. हा
आणि मी राव जातोय, ताट मोडलंही टाकायचं, दुसरं घ्यायचं मोडलंही टाकायचं, दुसरं घे, असा आज तीन दिवस झालं पेंड्या बांधतोय.
मग अशी हसती म्हणती, मी पेंड्या कशाने बांधल्या तुला माहित आहे काय?
हं.
नाही म्हणली काठी घालताना ते ह्यानं बांधल्या म्हणली. मी म्हणलं आता ह्यानी नाद लावते तर म्हणलं कशाला बांधायच्या, म्हणलं सुटली की काय तर म्हणते.
काय म्हणाय त्याची गाठ सुटतच नाही, जेव्हा ती तुटल तेव्हा सुटणार. आणि त्याला एक पदर नाही, चार चार पाच पाच पदर आहेत
तुम्ही तर म्हणला सुटलं नाही. मला म्हणली काय ना मी पेंड्या बांधल्या नाही त्या काय नाही त्या मोदळच बांधलं म्हणली, ढिलीच पडली नाही मोदळ बांधायला.
नाही. आणि पेंड्या त्यांनी लय मोदळे मोदळ बांधले,
ती पण वैतागून गेली, तिला पण जायचं आहे, तिची गिरण आहे तिथं, घरी पोरं नाही, ती पोरं गेली कामाला, एक तर कोल्हापूरला गेले तुम्हाला माहितच आहे. त्याचा अजून सकाळी फोन आलता, घरी जा, घरी पप्पा एकटं जायचं. आता ही तिला म्हणलं तू आज राहा, धाकट्या भावाला लावणार आणि पप्पाला तेवढं पाठवून दे म्हणणार, तेवढी पोती शिवून.
भरून शिवायची ती उद्या.
हा मग टेन्शन गेलं बघा. हा
उद्या वल्ली असू वाळली असू, उद्या मकाची पोती भरून टाकायची आहे ती, म्हणजे टेन्शन कमी झालं. उद्या गंज बी लावून घ्यायची आणि ते बी राहिलेलं मकवानाचे उद्या नियोजन करायचं, म्हणजे परत घरातला राडा चालू.
म्हणजे उद्याच्या दिवसात सगळं काम झालं की मग आपल्या घरातला राडा काढायला चालू झालं बघा. ती अजून
आणि आज बोरची मोटर बी मित्रांनो आणून जोडायची आहे बघा, ती पाणी वापरायचं झालं की जवळच्या जवळ धुणं पाणी काढावे काय वाटत नाही. नाही धुणं पाणी काढायचं म्हणलं की ह्यांना तळ्याला कधी कपडे न्यायचे आणि बादल्या भरून आणायचे आणि काय अवघड आहे.
हे तळ्याला एक कपडे नेऊन आणीन, पण इथं घरात धुवायला म्हणा, भांड्याला म्हणा.
हिरीसनं पाणी आणा, हिरीसनं हिरीसनं.